एक मराठा, हम सब एक है, हम सब
लढेंगे, जीतेंगे. हम सब लड़ेंगे. एक मराठा, एक मराठा, लढेंगे, जीतेंगे.
जरांगे पाटलांच्या समर्थनार्थ लिंबागणेश कडकडीत बंद. बीड प्रतिनिधी धगक एकवीस मराठा आरक्षण संघर्ष योद्धा मनोजजी जरांगे पाटील यांनी मराठा समाजाला ओबीसीतून आरक्षण मिळावे यासाठी अंतरवली सराटी येथे सहाव्यांदा आमरण उपोषण सुरू केले असून आज उपोषणात पाचवा दिवस असून त्यांची प्रकृती खालावली आहे. सरकारकडून वारंवार मराठा आरक्षण बाबतीत शब्द देऊनही चालढकल करण्यात येत असून मुख्यमंत्री, मंत्रिमंडळ दिलेल्या शब्दाला जागत नाही. त्यामुळे सगळे सोयरे अधिसूचनेची अंमलबजावणी करा. हैदराबाद, मुंबई आणि सातारा गॅझेट लागू करा. अंतरवली सराटीसह राज्यात मराठा आंदोलनाच्या निमित्ताने दाखल गुन्हे मागे घेण्यात यावेत. मराठा आरक्षणासाठी बलिदान दिलेल्या कुटुंबातील सदस्यांना शासकीय नोकरीत सामावून घ्यावे. मराठा आणि कुणबी एकच असून अध्यादेश पारित करून कुणबी प्रमाणपत्र देण्यात यावे या मागण्यांसाठी उपोषण सुरू केले असून त्यांच्या समर्थनार्थ बीड जिल्हा बंदची हाक देण्यात आली असून लिंबागणेश येथील सर्व बांधवांनी दुकाने बंद ठेवून उत्स्फूर्तपणे बंद मध्ये सहभाग घेतला. शिवतीर्थ या ठिकाणी एकत्र जमा होत जरांगे पाटील यांच्या समर्थनार्थ लढेंगे जितेंगे हम सब जरांगे, एक मराठा लाख मराठा, जरांगे पाटील तुम आगे बढो हम तुम्हारे साथ है म्हणत जरांगे पाटील यांची प्रतिमा घेऊन घोषणाबाजी केली. यावेळी लिंबागणेश पोलीस चौकीचे अंमलदार संतोष राऊत आणि बाबासाहेब डोंगरे यांच्यामार्फत पोलीस अधीक्षक बीड यांना लेखी निवेदन देण्यात आले. कायदा व सुव्यवस्था सांभाळून शांतता राखत बंद पाळण्यात आला. यावेळी डॉक्टर गणेश ढवळे, बालासाहेब जाधव, कल्याणवाणी, विक्रांतवाणी, अक्षयवाणी, सुरेश ढवळे, अशोकराजे वाणी अँड गणेश वाणी, भगवान मोरे, बाळकृष्ण मुळे, अक्षय येडे, संजय सुकाळे, दामू थोरात, विनायक वाणी, संतोष भोसले, भरत वाणी, अमोल जाधव, अण्णा जाधव आदी सहभागी.